नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. पितृशांतीसाठी हा जो उपाय आहे ना तो अतिशय प्रभावशाली आहे आणि करण्यासाठी फक्त 2 मिनिटांचा वेळ लागतो आणि याचा प्रभाव जो आहे तो तुम्हाला अगदी काही दिवसांमध्ये दिसायला लागेल. हा उपाय सुरू केल्यापासून अगदी काही दिवसांमध्ये तुमच्या लक्षात येईल की तुमच्या घरामध्ये जर अगोदरपासून किंवा अचानकपणे भांडणं होऊ लागलेली असतील, घरातील इतर काही मंडळी चिडचिड करू लागलेली असतील, तुम्ही प्रेमाने बोलताय, चांगलं बोलताय, पण समोरची व्यक्ती चिडचिड करून बोलतीये, रागात बोलतीये, तर त्यांच्या वागण्यात बोलण्यात तुम्हाला शांतपणा आलेला बघायला मिळेल. त्याचबरोबर तुमचे मुलं मुली जे आहेत ते लग्नासाठी तयार होत नाहीयेत किंवा त्यांचं लग्न जमत नाहीये, जमलेलं लग्न मोडत आहे, संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येत आहेत, गर्भ राहतोय पण टिकत नाहीये, रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत, तुम्ही ट्रीटमेंट घेतायत, डॉक्टर म्हणतायत सगळं चांगलं आहे, ओके आहे, पण तुम्हाला गर्भधारणा होत नाहीये किंवा जो गर्भ आहे त्याची वाढ होत नाही किंवा गर्भपात होत आहे, अशा समस्या असतील, तुम्हाला स्वतःचं घर घेण्यासाठी प्रॉब्लेम येत असेल, नोकरीमध्ये तुमची प्रगती होत नसेल, उद्योगधंदा व्यवसाय चालत नसेल, आर्थिक नुकसान होत असेल, घरामध्ये सारखं आजारपण आहे, घरामध्ये बरकत नाहीये, फक्त काय कमावतोय आणि खातोय बफ आणि बाकी घरामध्ये नुसती किरकिर किरकिर, बरकत नाही काही नाही, तर यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे ना तो आवर्जून करू शकता. भले तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष नसेल किंवा तुम्हाला माहिती आहे माहित नाही मला पितृदोष आहे किंवा नाही, पण यापैकी जर कोणता तुम्हाला त्रास होत असेल, काही प्रॉब्लेम याच्यातले बरेचसे तुम्हाला आयुष्यामध्ये येत असतील, तर हा उपाय तुम्ही साधा सोपा करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. मी स्वतः हा जो उपाय आहे ना तो प्रत्येक पितृपक्षामध्ये पितृपंधरवाड्यामध्ये करत असते आणि बऱ्याच वेळेला इतर वेळेला एकादशी असेल, अमावस्या असेल त्या दिवशी सुद्धा मी करत असते. तर हा उपाय जो आहे तो संध्याकाळी प्रदोषकाळी आपल्याला करायचा आहे, जेव्हा सूर्य मावळतो त्यावेळेला करायचा आहे. मी सुरुवातीला कशा पद्धतीने करते ते तुम्हाला सांगते आणि त्यानंतर तुम्ही अजून कोणत्या वेगळ्या पद्धतीने करू शकता हे सुद्धा सांगते. मी हा उपाय करताना जी दिवाळीमध्ये आपली मातीची पंती असते ना, तर नवीन पंती मी पहिल्या दिवशी ज्या दिवशी उपायाला सुरुवात करणार आहे त्या दिवशी घेते. आता तर श्रावण महिना सुरू आहे, तुम्ही कोणत्याही दिवसापासून या उपायाला सुरुवात करू शकता, असं काही नाही. जेव्हा कधी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवशी तुम्ही त्या दिवशी म्हणजे एक हा दिवा जेव्हा आपण लावतो, ही प्रोसेस जेव्हा करतो तर तेव्हा मी कशासाठी हा उपाय करते, आपल्या पितरांचं स्मरण करा, त्यांना सांगा की माझा हा हा प्रॉब्लेम आहे आणि माझा हा प्रश्न सुटावा किंवा माझं हे इच्छित कार्य जे आहे ते पूर्ण व्हावं, अडलेलं काम पूर्ण व्हावं, यासाठी मी माझ्या पितरांसाठी तुमचं आडनाव घ्यायचं आणि मी समजा माझं आडनाव जोशी, तर जोशी घराण्यातील माझ्या पितरांसाठी मी हा उपाय करत आहे, माझं हे हे काम जे आहे ते होऊ द्या, हे मनामध्ये इंटेन्शन ठेवायचं आणि हा पूर्ण उपाय करत असताना मनामध्ये हे इंटेन्शन जे आहे ते परत परत रिपीट करत राहायचं.
बोलत राहायचं मनातली मनात. आता जो पंती असते मातीची ती घ्यायची आहे. ही पंती घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुमच्या घरात देवासाठी तुम्ही जे कोणतं तेल वापरता ते घ्यायचं आहे. त्यानंतर आपली जी लांब वात असते ती घ्यायची आहे आणि चिमूटभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. एका पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पेल्यावर झाकण ठेवण्यासाठी दुसरं काहीतरी प्लेट छोटीशी वगैरे तुम्ही घेऊ शकता किंवा तांब्यामध्ये पाणी घेऊ शकता, त्याच्यावर तुम्ही पेला झाकून ठेवू शकता. हे सर्व तुम्हाला घ्यायचं आहे. तुमच्या हॉलची असेल, किचनची असेल, बेडरूमची असेल, कुठेही तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशेची जी भिंत आहे तिथे हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. आपण काय करायचं की तुम्हाला जर कंटिन्युटीमध्ये दररोज तुम्ही आता संपूर्ण श्रावण महिना हा उपाय करत असाल तर दक्षिण दिशेला अशी जागा बघा की तुम्हाला दररोज जागा बदलावी लागणार नाही. म्हणजे तिथे तुमचे मुलं वगैरे असतील किंवा तुम्हाला तिथे सारखं सारखं जाण्याची गरज पडणार नाही. अशा जागी एखादा छोटासा पाट किंवा जेव्हा आपण घरामध्ये फर्निचर वगैरे करतो एखादं प्लायवूड असेल ते तुम्ही ठेवू शकता किंवा छोटासा चौरंग असेल तर ते तुम्हाला दक्षिण दिशेच्या भिंतीला ठेवायचं आहे. त्याच्यावर मुठभर तांदूळ टाकायचे आहेत, मुठभर तांदूळाची रास ठेवायची आहे आणि त्याच्यावर ही जी पंती आहे ती पंती ठेवायची आहे आणि या दिव्याची ज्योत जी आहे, या पंतीची ज्योत जी आहे ती दक्षिण दिशेला येईल अशी करायची आहे. तिथेच जिथे आपण दिवा लावला आहे त्या पाटावरच किंवा त्या प्लायवूडवरच किंवा फरशी असेल तर त्याच्यावरच तुम्हाला डाव्या साईडला तो पाण्याने भरलेला आपण तांब्या असेल किंवा पेला असेल तो ठेवायचा आहे आणि त्याच्या दिव्यामध्ये जे चिमूटभर आपण तीळ टाकलेले आहेत ते टाकायचे आणि हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आपल्या पितरांचं स्मरण करून तुम्ही कोणत्या समस्येसाठी हा उपाय करतायत ती बोलून दाखवून तुम्हाला हा दीप प्रज्वलित जो आहे तो करायचा आहे आपल्या पितरांसाठी. आता तेल एवढं टाका की थोडा वेळ म्हणजे हा दिवा जो आहे तो राहील, नाही तर तेल थोडंसं टाकायचं 5 मिनिटं पण दिवा राहणार नाही असं नाही. आणि दिवा शांत जरी झाला तर परत त्यात तेल वगैरे जे आहे ते काही टाकायचं नाही. सुरुवातीलाच व्यवस्थित जी पणती आहे ती भरून तेल जे आहे ते टाकायचं आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला शक्य झालं तर तिथेच दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तुती किंवा पितृस्तोत्र जे आहे किंवा पितृ अष्टक जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. किंवा हे शक्य नसेल तर कमीत कमी 11 वेळा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मी या पद्धतीने करते. आणि ही जी पंती आहे ना, आता पितृपंधरवाड्यात 15 दिवस दररोज मी हीच पंती वापरते. ती पंती जागेवरून उचलत नाही, रोज फक्त त्याच्यामध्ये तेल आणि वात जी आहे ती टाकते आणि 15 दिवस झाल्यानंतर ही जी पंती आहे ती मी विसर्जित करते, बाहेर हे करते. आणि तीळ जे आहेत ना ते दररोज चिमूट चिमूट आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. तीळ जे आहेत काळे तीळ ते दररोज टाकायचे आहेत. या पद्धतीने करायचं आहे. आणि तुमची जर वात पूर्ण जळाली नाही तर तीच वात असेल तर ती वात तुम्ही लावू शकता, काही हरकत नाही. ती पूर्ण जळाल्यानंतर दुसरी वात तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. ही गोष्ट क्लिअर केली.
दुसरं म्हणजे तुम्ही काय करू शकता की कणकेचा दिवा बनवू शकता. गव्हाचं पीठ घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं, मीठ टाकायचं नाही, हळद टाकायचं नाही, घट्ट कणिक मळून घ्यायची, त्याचा एकमुखी दिवा बनवायचा आणि सेम प्रोसिजर त्या कणकेच्या दिव्यामध्ये करायची. आणि हा जो कणकेचा दिवा आहे तो तुम्ही काय करू शकता, आज बनवला की उद्या काय करायचं, सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहतं पाणी असेल, तलाव असेल किंवा विहीर असेल, जिथे मासे आहेत, ज्या पाण्यामध्ये मासे आहेत अशा ठिकाणी जायचं, त्यातली वात काढून घ्यायची असेल तर, आणि त्या दिव्याचे जे आहेत छोटे छोटे गोळे बनवायचे, 108 गोळे बनवायचे आणि त्या पाण्यामध्ये हे टाकायचे. ते म्हणजे ते मासे जसे जसे हे तुमचे गोळे खातील दररोज दररोज, तुम्हाला पितरांची कृपा तर ह्या उपायाने होईलच होईल. पण तुम्ही कणकेचा दिवा जर तुम्ही या पद्धतीने 108 गोळे करून पाण्यामध्ये माशांसाठी टाकले तर तुमची कर्जमुक्ती, शत्रूचा त्रास आणि अजून बऱ्याचशा कामातील अडचणी, जे आपण म्हणतो ना की माझ्या मागे ना इडापिडा लागलेली आहे, ती सुद्धा तुमची टळून जाईल जर तुम्ही या पद्धतीने केलं. पण कणकेचा दिवा जो आहे तो रोज तुम्हाला नवीन बनवायचा आहे. आज बनवलेला उद्या विसर्जित करायचा, उद्या बनवलेला परवा विसर्जित करायचा, या पद्धतीने. आता श्रावण महिना सुरू आहे तर तुम्ही फक्त संपूर्ण श्रावण महिना हा उपाय करू शकता किंवा तुम्ही संकल्पयुक्त 40 दिवस, 21 दिवस, 3 महिने, 6 महिने या पद्धतीने तुम्ही हा उपाय कंटिन्युटीमध्ये केला तरी सुद्धा चालेल. आणि जेव्हा तुम्ही 40 दिवस किंवा 3 महिन्यांसाठी वगैरे करताय तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही प्रत्येक शनिवार शनिवार ती पंक्ती जी आहे ती तुम्ही बदलू शकता. पहिली पंक्ती विसर्जित करायची, दुसरी पंक्ती त्या जागी ठेवू शकता. किंवा तुम्ही अमावस्या अमावस्येला, समजा या अमावस्येला तुम्ही हा उपाय सुरू केला तर पुढच्या अमावस्येला ती पंक्ती जी आहे ती बदलायची, परत नवीन पंक्ती घ्यायची दिवा लावण्यासाठी. या पद्धतीने हा उपाय आहे जो करायचा आहे. पिरियड्स आले तर त्या दिवसामध्ये उपाय करायचा नाही. तुमच्या घरातील इतर मंडळींनी केला तर चालतो आणि सुतक असेल तर पूर्णपणे थांबवायचा. गावाला गेल्यावर वगैरे पूर्णपणे थांबवायचा. बाकी कोणतेच नियम नाही, कोणत्याच अटी नाही. Shri Swami Samarth.